नमस्कार मंडळी, आपले पालक व विद्यार्थी मार्गदर्शन या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे खूप खूप सहर्ष स्वागत. मंडळी, आपली ओळख तर झालेलीच आहे, त्याचबरोबर मी तयार केलेल्या वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून पालकांकडून जे वेगवेगळे संदेश येतात त्यामुळे नवीन काम करण्याची ऊर्जा निर्माण झालेली आहे. कारण हे व्हिडिओ करून पाठवण्यापाठीमागचा एकच उद्देश आहे की हजारो पालकमंडळी जे की विद्यार्थ्याच्या मानसिक स्थितीबाबत अनभिज्ञ असतात, विद्यार्थ्यात होणारे बदल लक्षात न घेता विद्यार्थ्यांवर अपेक्षांचं ओझं घालतात, यामुळे विद्यार्थी जीवनामध्ये भरकटतात. त्यांना थोडंसं जरी मार्गदर्शन मिळालं तर या कामाचं सार्थक होईल असं वाटतं आणि मंडळी त्यासाठीच हा प्रयत्न सुरू आहे. मंडळी, आज आपण ज्या विषयाची माहिती पाहणार आहोत तो विषय म्हणजे अभ्यासात मागं राहणारी मुलं किंवा नियमितपणे अभ्यास न करणारी मुलं. मग या संदर्भात थोडंसं मार्गदर्शन आज आपण पाहणार आहोत. मंडळी, माझ्याकडं नेहमी पालक येतात की माझा मुलगा चौथीपर्यंत पहिला होता, चौथीपर्यंत तो शाळेत नंबर 1 होता, पाचवीला आल्यापासून तो अभ्यास का करत नाही किंवा त्याला अभ्यासाविषयी तिटकारा निर्माण झालेला आहे, तो वाचन करत नाही, तर हे असं का घडतं किंवा या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठीच हा व्हिडिओ मंडळी आपल्यासाठी तयार करण्यात आलेला आहे. चौथीपर्यंत जेव्हा विद्यार्थी शाळेत जातो किंवा विद्यार्थी एखाद्या क्लासला जातो तेव्हा आई वडील नेहमी सतत त्यांच्यासोबत असतात. चौथीपर्यंत जेव्हा विद्यार्थी असतो तेव्हा घरातील प्रत्येक सदस्य त्यांच्याकडून अभ्यास करून घेत असतात, त्यांच्या छोट्या मोठ्या समस्या जाणून घेत असतात आणि त्यांची समाधानं शोधून ते त्या विद्यार्थ्यांचं समाधान करत असतात. पण जेव्हा विद्यार्थी पाचवीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्या विद्यार्थ्याचं संपूर्ण भावविश्व बदलून जातं. कारण या ठिकाणी चौथीपर्यंत ज्या शाळेत होता त्या शाळेत एकच सर किंवा मॅडम शिकवण्यासाठी असतात. पण जेव्हा तोच विद्यार्थी पाचवीत येतो तेव्हा त्याचे विषय बदलतात. विषय बदलल्यामुळे तासिकासुद्धा बदलल्या जातात. प्रत्येक तासाला नवीन अध्यापक किंवा नवीन मॅडम या ठिकाणी येत असतात आणि 35 मिनिटाच्या तासिकांमध्ये संबंधित सदरील विद्यार्थ्याला जाणून घेण्यासाठी त्यांना थोडा वेळ लागत असतो. पण जसं जसं या ठिकाणी कालांतराने त्या विद्यार्थ्यांची ओळख होते, त्यांच्या आतील गुणांची ओळख झाल्यानंतर शिक्षक त्या विद्यार्थ्यांना त्या प्रकारे वागवत असतात. यासाठी थोडासा कालावधी लागतो आणि या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांची मानसिक धारणा अशी होते की माझ्याकडं कुणी पाहणारं नाही, मला कुणी विचारणारं नाही, त्यामुळे मला रोज अभ्यास नाही केला तरी चालतो. शाळेमध्ये शिक्षक 35 मिनिटापुरतं लक्ष देतात आणि घरी पालकांची अशी धारणा झालेली असते की माझा मुलगा पाचवीत गेला म्हणजे तो खूप मोठा झाला, त्याला आता सगळ्या गोष्टी समजायला पाहिजेत, त्याने समाजामध्ये कसं वावरावं हे त्याला कळायला पाहिजेत. म्हणून घरातील मंडळी थोडं त्याच्याकडे दुर्लक्ष करतात आणि या छोट्याशा दुर्लक्षाचा परिणाम असा होतो की मुलाचं बदलतं विश्व या ठिकाणी पालकांच्या लक्षात येत नाहीत. त्याची मित्रमंडळी बदलतात, त्याचा अभ्यास बदलतो, त्याच्या अभ्यासासाठी लागणारा वेळ आता बदलावा लागतो. मग या सगळ्या गोष्टींचा अभ्यास पालक न करण्यामुळं या ठिकाणी मुलामध्ये अशा प्रकारचे बदल होतात की त्याला अभ्यासाविषयी निरुत्साह वाटतो, वाचन लेखनाकडे तो दुर्लक्ष करतो. कारण चौथीपर्यंत जे आईवडील त्यांच्याकडून दररोज 2-2 तास अभ्यास करून घेत होते, पाचवीत आल्यानंतर तेच आईवडील त्या विद्यार्थ्याला फक्त अभ्यास कर, ट्युशनला जा, क्लासला जा, लिहिलास का, वाचन केलास का, अशा प्रकारची उत्तरं ती फक्त मुलांना विचारतात. त्यांचा सखोल अभ्यास घेतला जात नाही किंवा त्यांच्याजवळ बसून सहानुभूतीपूर्वक त्यांना शाळेतील घडामोडीविषयी विचारलं जात नाही. याचा परिणाम असा होतो की मुलाचंही हळूहळू या अभ्यासाकडे दुर्लक्ष होतं. त्याचं जसं सातत्य चौथीपर्यंत होतं तसं सातत्य पाचवीच्या नंतर मुलामध्ये राहत नाही. हळूहळू मुलांचं भावविश्व बदलतं, मित्रमंडळी बदलते, त्यांचे अभ्यासाचे विषय बदलतात, अभ्यासाचे विषय व्यापक बनत जातात आणि या सगळ्या संकल्पना समजायला मुलाला वेळ लागतो. पण जर मुलाकडं शिक्षका इतकंच घरी आईवडिलांनी अर्धा अर्धा तास दररोज त्यांच्यासोबत घालवला तर त्या ठिकाणी मुलांनासुद्धा अभ्यासाचा कंटाळा येणार नाही. प्रत्येक मुलाची शिकण्याची पद्धत आणि गती आणि क्षमता वेगळी असते, पण बऱ्याच वेळा पालकांच्या अपेक्षा खूप असतात, त्यामुळं अभ्यासात मागे राहणाऱ्या मुलांवर दडपण येतं. चला तर मग याच समस्येविषयी सविस्तर जाणून घेऊया. जर अभ्यासात मूल एखाद्या वेळेस मागं असेल तर त्या मुलांना अपराधीपणाची भावना न देता त्यांच्यामध्ये काही बदल पालकांनी घडवून दिले पाहिजेत. जसं की मुलांची बौद्धिक पातळी यातील फरक लक्षात घेतला पाहिजे. आपलं मूल कोणत्या पद्धतीनं किंवा कोणत्या क्षमतेनं शिकतं याबद्दल पालकांनी सविस्तर जाणून घेतलं पाहिजे. त्याचबरोबर काही पालक अभ्यासाची पद्धती चुकीची सांगतात, एवढं पाठ कर, एवढं लिहून दाखव, एवढं म्हणून दाखव, यामुळं मुलांवर एक प्रकारे अभ्यासाचं दडपण येतं. आणि त्यातच घरामध्ये चालू असणारा TV, mobile यामुळं विद्यार्थी अभ्यासावर लक्ष केंद्रित करू शकत नाहीत. त्याचबरोबर याच कालावधीमध्ये मुलांचा मित्रपरिवार वाढलेला असतो आणि त्यामुळं त्यांचं अभ्यासाकडे दुर्लक्ष होतं, मित्रांचं अनुकरण केलं जातं.
मग आपण कोणत्या मित्राचं अनुकरण करावं हे पालकांनी त्यांना समजावून सांगितलं पाहिजे, तर विद्यार्थी विना दडपणाचं या ठिकाणी अभ्यास करू शकतील. त्याचबरोबर शिक्षक आणि विद्यार्थी यातला संवाद कमी होत जातो, कारण मुलांचं वय जसं जसं वाढत जातं तसं तसं मुलं लाजाळू बनतात. धीट प्रवृत्ती त्यांच्यामध्ये वाढीस लागायला थोडासा कालावधी लागतो आणि यामुळं 1-2 वर्षाचा जर कालावधी असाच निघून गेला तर मुलं अबोल बनतात, एकाकी पडतात. मग या सगळ्या गोष्टी सोडवण्यासाठी पालकांनी आणि शिक्षकांनी मिळून प्रयत्न केले पाहिजेत. मग यामध्ये पालकाच्या हातूनही काही चुका घडण्याची शक्यता असते, कारण घरी पालक आपल्या मुलाची तुलना इतर मुलासोबत करतात. तुला चौथीपर्यंत असे मार्क पडायचे, तू तुझा मित्र बघ कसे मार्क घेतो. कारण प्रत्येक वेळी त्यांना गुणावर भर देऊन बोललं जातं. त्याचबरोबर त्यांच्या अपयशावर त्यांना रागावलं जातं, सतत मारलं जातं किंवा अपमानकारक बोललं जातं. त्याचबरोबर मुलांची जी सवयी आहे किंवा ज्या आवडीनिवडी आहेत यावर त्यांना टोकलं जातं सतत. यामुळे घरामध्ये होणारे भांडणे, ताणतणाव याचा परिणाम मुलाच्या बौद्धिक क्षमतेवर होत असतो आणि त्यामुळे पालकांनी घरातील वातावरण सकारात्मक ठेवून या चुका जर टाळल्या तर या ठिकाणी मूल सक्षम बनण्यासाठी तयार होतं. त्याचबरोबर पालकांनी शिक्षकाशी सुसंवाद साधला पाहिजे. आपल्या मुलात काय कमतरता आहे, तुम्ही काय करावं किंवा मी अशा पद्धतीनं त्याला मार्गदर्शन करतो, तुम्ही सहकार्य करा. अशा पद्धतीनं जर या ठिकाणी दोघांचा सुसंवाद वाढला तर मुलामध्ये बदल व्हायला वेळ लागणार नाही. तोच विद्यार्थी जो की पहिल्यांदा 90% होता तो विद्यार्थी 40% येतो, कारण पालकांनी पाचवीला विद्यार्थी आल्यानंतर त्याला 3-3 ट्युशन लावले जातात, इंग्रजी, गणित आणि विज्ञान. जो विद्यार्थी एका ट्युशनमध्ये 2-2 तास अभ्यास करत होतो तो विद्यार्थी आता नंतर 3 ट्युशनचा वेळ 1-1 तास आणि त्याला जाण्यायेण्यासाठी लागणारा वेळ 2 तास, म्हणजे 5 तास शाळा, 5 तास ट्युशन. यानंतर विद्यार्थी अभ्यास करणार कधी, किंवा अभ्यास त्यांचा घ्यायचा कोणता? ट्युशनचा अभ्यास घेतला शाळेत मागं पडतो, शाळेतला अभ्यास घेतला ट्युशन मागं पडतं. मग या दोन्हीमध्ये समतोल साधत असताना पालकांची सुद्धा धावपळ होत असते, त्याचप्रकारे विद्यार्थ्यांची सुद्धा धावपळ होते. शाळेतली कोणतीच कामे विद्यार्थी वेळेवर पूर्ण करू शकत नाही. गृहपाठ लिहिणे, शब्दपाठांतर करणे, प्रश्नांची उत्तरे पाठांतर करणे या सर्व बाबी दुर्लक्षित राहतात आणि याच्या कारणामुळं किंवा या कारणामुळं विद्यार्थी हळूहळू अभ्यासामध्ये मागे पडतो. ज्या विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता चौथीपर्यंत 100% घेण्याची होती त्याच विद्यार्थ्याची बौद्धिक क्षमता पाचवीपर्यंत 50 ते 60% दरम्यान येते. याचं कारण आईवडिलांचं दुर्लक्ष. जे सातत्य आईवडिलांनी मुलाकडे चौथीपर्यंत ठेवलं होतं लक्ष देण्याचं, ते सातत्य पुन्हा राहत नाही. मुलांचा 12-12 तास वेळ बाहेर समाजामध्ये वावरताना जात असतो आणि यामुळं ट्युशनला विद्यार्थी गेला म्हणजे त्याचा पूर्ण अभ्यास होतो असं नाही, शाळेत गेला म्हणजे त्याचा पूर्ण अभ्यास होतो असं नाही. प्रत्येक गोष्टीची आवृत्ती किंवा पुनरावृत्ती घरी गेल्यानंतर मुलाने घालावी लागते. कमीत कमी 10 ते 15 मिनटं एकेका विषयाला जर त्याने वेळ देऊन वाचन केलं तर त्या ठिकाणी त्याचा अभ्यास सहज होतो. मंडळी, आता परीक्षेचा कालावधी जवळ आलेला आहे. यासाठी माझी सर्व पालकांना विनंती आहे की वेळात वेळ काढून मुलांसाठी कमीत कमी 1 तास तरी मुलांजवळ बसा, त्यांचा दररोजचा दिनक्रम जाणून घ्या, त्यांना वाचनाची सवय लावा. लेखन म्हणजे वाचन नव्हे. काही पालक म्हणतात की माझा मुलगा 12 वाजेपर्यंत लिहितो, माझा मुलगा 11 वाजेपर्यंत लिहितो, तो रोज लिहितो का? हे फक्त जर त्यांनी पाहिलं तर मग मुलांच्या चुका पालकांच्या लक्षात येतील आणि लेखन म्हणजे अभ्यास नव्हे हे त्यांच्या लक्षात येईल. विद्यार्थ्यांनी फक्त आणि फक्त 2 तास ठराविक वेळात जर वाचनाची सवय लावली तर त्या ठिकाणी विषयाची पुनरावृत्ती होत असते आणि पुनरावृत्ती झाल्यानंतर त्याचं आकलन व्हायला वेळ लागत नाही आणि आकलन झाल्यानंतर दृढीकरण होतं आणि मग मूल सहज प्रश्नाचे उत्तर परीक्षेत लिहू शकतो. काही पालक म्हणतात की माझा मुलगा 2 तास वाचला, घरी मी त्याला प्रश्नाचे उत्तर विचारलं तर त्यानं सांगितलं, मग परीक्षेमध्ये का लिहिता येत नाही? याचं कारण आहे वाचन केलेली गोष्ट कृतीद्वारे लेखनातून जर झाली तर ती कायमस्वरूपी लक्षात राहते. म्हणून वाचन आणि लेखन या दोन्ही गोष्टी सोबत सोबत केल्या पाहिजेत, तर त्या ठिकाणी ज्ञानाचं दृढीकरण होतं आणि ती गोष्ट विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये आठवते. माझ्याच मैत्रिणीची एक मुलगी, ज्या मुलीला नीटची एक्झाम किंवा परीक्षा द्यायची होती, त्या मुलीने फक्त वाचनावर भर दिला. अक्षरशः 12वीतली सगळी पुस्तकांचं 10-10 वेळेस तिनं आवृत्त्या घातल्या, पूर्ण अभ्यास झाला. परीक्षेला मुलगी गेली. परीक्षेला मुलगी गेल्यानंतर जेव्हा पेपर हातात पडला तेव्हा पेपर हातात पडता ती गोंधळून गेली. सगळं तर येतंय पण सुरुवात कुठून करू, लिहू कशी, कोणता प्रश्न किती वेळात सोडवू याचं तिनं नियोजन केलेलं नव्हतं. म्हणून मंडळी, वाचनासोबत लेखनसुद्धा तितकंच आवश्यक आहे, जेणेकरून की या ठिकाणी आपल्या मुलाची प्रगती होईल किंवा मुलाला साध्या सोप्या गोष्टी सहज प्रक्रियेनं आठवतील आणि विद्यार्थी यशाकडं वाटचाल करेल. यासाठी मंडळी, अशीच माहिती किंवा अशीच माहितीसोबत नवनवीन व्हिडिओमध्ये परत भेटण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.